प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलला भेट देण्यासाठी. आपण डॉक्टर ज्ञानदेव जगताप या डॉक्टरांशी आपण आज बातचीत करणार आहोत. सर, तुमची ओळख करून द्या सर्वप्रथम आम्हाला.
मी डॉक्टर नामदेव जगताप, MBBS MD medicine. मी पाठीमागच्या 6 वर्षापासून विश्वराजशी निगडीत आहे. मी ॲज अ कन्सल्टंट फिजिशियन आणि डायबेटॉलॉजिस्ट म्हणून काम करतो.
सर, डेंग्यूची व्याख्या काय सांगू शकाल आम्हाला?
डेंग्यूची व्याख्या म्हणण्यापेक्षा डेंग्यू हा एक व्हायरल आजार आहे. एडिस इजिप्टी या डास चावल्यामुळे होणारा आजार आहे. तर जस्ट व्याख्या म्हणण्यापेक्षा डेंग्यूला एक व्हायरल आजार म्हणून आपण.
डेंग्यू होण्याची लक्षणे सर काय असू शकतात?
लक्षणामध्ये प्रामुख्याने जो दिसेल तो असं ताप, कमी न होणारा ताप असेल, जॉईंट पेन असेल म्हणजे सांधेदुखी असेल, डोकंदुखी असेल, उलटी मळमळ असेल किंवा कधी कधी जुलाब होतात पेशंटला, कधी सिव्हिअर विकनेस आहे किंवा कधी कधी पेशंटची शुद्ध हरवणं, कधी रक्तस्राव होणं, हे मल्टिपल आजाराचे लक्षण असतात डेंग्यूचे.
सर, याच्या संदर्भात आपण कुठले उपचार घेतले पाहिजेत?
उपचार म्हणजे एकतर नॉर्मल व्हायरल फिवर आणि डेंग्यू फिवर या दोन गोष्टी तुम्ही लॅब टेस्ट केल्याशिवाय कळणार नाहीत. सिमटम्स वरून डॉक्टरांना कळून जाईल की डेंग्यू आहे. त्यासाठी बेसिक लॅब टेस्ट म्हणजे की डेंग्यू कॉम्बो कार्ड टेस्ट म्हणतो आपण, ती करायला हवी. त्यासोबतच तुमचे kidney function test, platelet counts आणि लिव्हर फंक्शन टेस्ट या बेसिक टेस्ट ॲटलीस्ट केल्या पाहिजेत. डिपेंडिंग अपॉन मग रिपोर्टनुसार आपण पेशंटची कॅटेगरी ठरवतो की पेशंट माइल्ड असेल तर पेशंटने घरच्या घरी ट्रीटमेंट घ्यावी. सिमटम्समध्ये जसं की पेशंटचे प्लेटलेट काउंट कमी आहेत किंवा कधी कधी कावीळ झालेली आहे, कधी कधी किडनीचे रिपोर्ट थोडेसे अबनॉर्मल आहेत डेंग्यूमध्ये, अशा पेशंटला आपण युजली ॲडमिट होण्याचा सल्ला देतो. ॲडमिट करून मग पेशंटचे पॅरामीटर्स ठीक करणे म्हणजे त्याच्यामध्ये कावीळसाठी वेगळी ट्रीटमेंट असेल, पेशंट पाण्याचं प्रमाण कमी असेल शरीरामध्ये त्याचं ट्रीटमेंट वेगळी असेल, ताप कंट्रोल असेल तापाची औषध देणं असेल तापासाठी, किंवा थोडंसं कधी कधी सेकंड इन्फेक्शन असेल तर अँटीबायोटिक देणे, या ट्रीटमेंटचा समावेश त्याच्यामध्ये येतो. तर पेशंटची कॅटेगरीनुसार ट्रीटमेंट डिसाईड होते, पेशंट ट्रीटमेंट घरी घ्यावी का ॲडमिट होऊन घ्यावी.
सर, शक्यतो डेंग्यू झाल्यानंतर आपण बघतो की प्रत्येकाला म्हणजे समजत नाही की डेंग्यू कसा होतो, काय होतो. मग त्याची लक्षणे जरी आपण पाहिली की अजून आपल्या रुग्णाला तर माहिती नाहीये की कोणती लक्षणे आहेत किंवा काय, पण थोडं तरी म्हणजे कोणत्या सुरुवातीला कोणता त्रास उद्भवतो?
सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं की ते ताप हा सगळ्यात मुख्य लक्षण आहे. कमी न होणार ताप म्हणजे आपण कधी कधी काय होतं, पॅरासिटामॉल टॅबलेट घेतो, ताप 4-5 दिवसांनी निघून जातो. पण डेंग्यूमध्ये काय होतं, कधी सिव्हिअर हेडेक म्हणजे खूप तीव्र दर्जाचा हेडेक आणि ताप हे दोन लक्षणं प्रामुख्याने असतात. जर तुमच्या ते सिमटम्स किंवा तुमचे लक्षणं जर तापाच्या त्या औषधाने जात नसतील किंवा वारंवार येत आहेत, तर अशा लोकांनी डेंग्यूची टेस्ट करणं महत्वाचं आहे.
आणि सर, डेंग्यूची धोकादायक लक्षणे कोणती आणि आपण कोणत्या पिरियडमध्ये ऍडमिट झालं पाहिजे?
हा, याच्यामध्ये कसं आहे की 30 to 40% dengue कधी कधी खूप माइल्ड असतात, लाईक व्हायरल फिवर. त्याच्यामध्ये पेशंटने घरच्या घरी ट्रीटमेंट किंवा थोडंसं पाणी वगैरे भरपूर घेऊन, फळाची घेऊन ते इम्युनिटी मेंटेन ठेवली तर घरच्या घरी त्रास थोडा कमी होऊन जातो, थोडा विकनेस राहतो. पण कधी कधी पेशंटला काय होतं की कधी जसं सांगितलं की पेशंटला कावीळ होणं, प्लेटलेट खूपच कमी होणं, पेशंटचं इंटेक म्हणजे खाणं एकदम कमी होणं, कधी कधी उलटी जुलाब कंट्रोल न होणं बाकीच्या टॅबलेटवरून, किंवा कधी कधी किडनीला इजा होणं डेंग्यूमुळं, रक्तस्राव होणं, याचे लक्षणं आहेत. हे लक्षणं असतात सिव्हिअर फॉर्म ऑफ डेंग्यू म्हणतो आपण. अशा रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं, ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं.
ओके सर, डेंग्यूसाठी आपण कुठली काळजी घेतली पाहिजे?
काळजी म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये अजून घराच्या अवतीभोवती पाणी जमा न होऊ देणं, म्हणजे जो प्लास्टिकचे बॅग असेल, हे असेल किंवा डबके झाले असेल, अशामध्ये पाणी जमा होऊ न देणं, पाण्याचा निचरा करणं इम्पॉर्टंट आहे. कारण ह्या दूषित पाण्यामध्ये डेंग्यूचे मच्छर जन्माला आले की ते जाऊन प्रसार होणारच आहे. तर काळजी ही लोकल म्युनिसिपल कॉर्पोरेशनला घ्यायची आहे की डासाची उत्पत्ती होऊ न देणे आणि लोकल आपल्या लेवलला आपल्याला घ्यायची की घराच्या अवतीभोवतीचा परिसर आपला स्वच्छ ठेवावा आणि पाणी जमा होऊ देऊ नये.
सर, म्हणजे आता उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा हे तीन ऋतू आपल्याकडे चालत असतात. मग शक्यतो कोणत्या ऋतूमध्ये जास्त करून हा डेंग्यूचा आजार उद्भवतो?
डेंग्यूचा आजार प्रामुख्याने पावसाळ्याच्या सुरुवातीला, म्हणजे पाण्याचे डबके तयार होतात त्याशिवाय तयार होणार आहे. युजली उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये खूप रेअरली डेंग्यूचा आजार जाणवतो, पण हा may be June to September October पर्यंतचा जे कालावधी आहे, जेणेकरून अवतीभोवती सगळे पाण्याचे डबके असतात त्याच्यामध्येच डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती होते. त्याच्यामुळे हा पिरियडमध्ये डेंग्यू कॉमन असतो.
बरं, डेंग्यू झाल्यानंतर सर आपण कुठला आहार घेतला पाहिजे, काय सांगू शकाल?
आहारमध्ये जे म्हणतो की सकस आहार, सकस आहारामध्ये असं काही हे नाही की व्हेज खावं नॉन असं काही नाही, पण सकस आहार म्हणजे तुमच्या पालेभाज्या भरपूर हव्या, तुमच्या फळं भरपूर घ्यावेत, असं नाही की हे फळ खावं ते फळ खावं, सगळे फ्रुट्स भरपूर प्रमाणात घ्यायला पाहिजे. बॉडी शरीरातलं पाण्याचं प्रमाण तुम्ही नियंत्रित ठेवलं पाहिजे. पाणी भरपूर घेणे हाच एक पर्याय आहे. ते मग तुम्ही फळांचे ज्यूस घ्या, नारळ पाणी घ्या, सूप्स घ्या किंवा नॉर्मल पाणी दही ताक घ्या, काही ना काहीतरी पाण्याचं प्रमाण जेवढं शरीरामध्ये जाईल तेवढे सिमटम्स थोडे कमी दिसतील. हायड्रेट करा स्वतःच्या बॉडीला.
म्हणजे शक्यतो पाणी आपण उकळून प्यायलं पाहिजे की आताच्या आपण बघतो की सगळीकडे ते फिल्टरचंच पाणी यूज केलं जातं. मग
डेंग्यूसाठी पाणी उकळून प्यावं असं काही नाही प्रकार. उकळून पाणी आपण ह्यासाठी म्हणतो की पावसाळ्यामध्ये बाकी आजार असेल, जसं की गॅस्ट्रो असेल, टायफॉइड असेल, ह्या गोष्टी पाण्यातून येतात की तुम्ही पाणी जे पिता दूषित पाणी त्यातून आजार म्हणजे ते डेंग्यू आणि तुमचं हे असतं काय टायफॉइड आणि गॅस्ट्रो वगैरे काय किंवा कावीळ जे म्हणतो, ह्या गोष्टी येतात पाण्यातून. तर आपण हे पाणी त्यासाठी उकळून प्यायचे. डेंग्यूसाठी डेंग्यूचा आजार फक्त तुमच्या खाण्यापिण्यातून येणार नाही, तर तो फक्त मच्छर चावल्यामुळे होणार आहे. त्यामुळे मच्छरांची उत्पत्ती रोखणं हा पर्याय आहे त्यासाठी.
प्रेक्षक हो, धन्यवाद. आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा Pune Prime News.